तर हे आपल्या मामाचं नवीन घर आहे. या ठिकाणी पहिलं जुनं घर होतं. तुम्हाला पुन्हा आपल्या घराचं व्ह्यू दाखवतो. पुढे आपल्या मामाचा मुलगा. आता आपण संगमेश्वर डेपोला पोहोचलो आहे. आता या संगमेश्वर डेपोचं नवीन काम चालू आहे, तर आपल्याला त्या साईडला आपल्या गाड्या लागतील. चला बघू पुढे जाऊन.
सरळ गेलं पाहिजे. अरे एक नंबर कसं गेलं तो खतरनाक. अरे कुठं
संस्थितं कुर्या सदा मंगलम. विष्णुला कमला शिवसी गिरिजा कृष्णा जसी रुक्मिणी.
मित्रांनो, मी Rahul_Gurav स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या माझ्या चॅनलवर. मित्रांनो, दिवाळीसाठी गावी आलो आहे, तो पण माझ्या मामाच्या गावी आलो आहे. पाठीमागे माझ्या मामाचं घर बघू शकता. तर मित्रांनो, काल आलो होतो, आज आपण आपल्या घरी जाणार आहोत. तर आज तुळशीचं लग्न आहे. तर काय गावी कशा प्रकारे तुळशीचं लग्न करतात ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. जर व्हिडिओ आवडला तर जे व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर हे आपल्या मामाचं नवीन घर आहे. या ठिकाणी पहिलं जुनं घर होतं. तुम्हाला पुन्हा आपल्या घराचं व्ह्यू दाखवतो. पुढे आपल्या मामाचा मुलगा. तिकडे मामाही बसले कॉलवर बोलते. हे बघू शकता पुढून आपल्या मामाचं घर आताच रिसेंटली नवीन बांधलं आहे, शकता. आणि आज आपण काल आलो होतो, आज आपण आपल्या घरी जाणार आहोत तुळशीच्या लग्नाला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण आपल्या घरी जाऊन सुद्धा आपण व्हिडिओ करू, तो व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चल लवकर. मित्रांनो, आता माझ्या तुम्ही बघू शकता कुदला आहे आणि मी कुदला घेऊन तिथे आता भोरक्यान खता जातोय. तिथे जमिनीमध्ये एक करिंद असतो, त्याला आपण कोकणी भाषेमध्ये भोरक्यान बोलतो. मामा याच्या आता पुढे गेले, दाखवतो तुम्हाला खतून कशा प्रकारे असतं. कुठे आहे ग? मी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ करतोय, व्हिडिओ. सावकाश कर. मामाच्या गावी आल्यावर अशा खूप काही गोष्टी बघायला भेटतात. पिऊ शेट आले फुटून. किती हाक मारू तुला? ते बघू शकता या ठिकाणी आहे ते.
बाबा त्या बाटल्या आहेत त्या.
आता आपण खतून बघू आपल्याला भेटते का.
भाजी एकदम भुसभुशीत आहे का?
मी सगळं लावले होते, हिला नाही होता नाही.
एवढाच आहे बघ.
मग चल राहू दे चल.
नाही रे आहे हे भरगण लाव खाली जरी बघ कोवले आहेत आता आम्हाला
माझे कंदूर हा इथं गावाचे हा मन करत जातो.
दाखवू शकता. ते अजून आहे, बघून बघूया आता आपण ते. छोटंच वाटतं, भेटेल पण वाटत नाही मला.
हे बघा इथं आहे छोटंसं, तुम्हाला दिसतंय, तुम्हाला समोरच आहे. काढतोय बघा.
चालू गेला
मला वाटत नाही जास्त मोठा असं, छोटासाच आहे.
छोटासा करेल. हे बघू शकता आपल्याला एवढसा भेटलाय. अपेक्षा होती एवढी, पण आपल्याला भेटतं एवढंच.
बघा मित्रांनो, हे बघा आम्ही तिसऱ्या खात्याला सुरुवात केलेली आहे. आणि आता बघा काय बघूया भेटतं काय त्याच्यात तरी. काय दिसत तर नाही आहे. जीव घालवतोय खतून खतून. बघूया त्याचं काय भेटतं काय आपल्याला.
<laughs>
मग घेतो
एवढं असतं आपण. हे बघा
मित्रांनो बघा, हे पण तेवढंच आहे. आमचं नशीब खराब होतं आज.
नशीबच खराब, दोन वर्षाचं कंदुम एवढंच भेटलंय. मित्रांनो आपल्या काय भरकन काय एवढं खास भेटलं नाही, पण पाठीमागं लिंबाचं झाड आहे. तुम्हाला लिंब दाखवतो केवढ्या तिथे. संत्र्याची लिंब धरलेत मोठी मोठी. हे बघा, पण काढतो.
काढते
अजून इकडे दोन पुढे आहेत, तुम्हाला काढून दाखवतो आता आतमधून. बघू शकता दोन पिवली पिवली भेटलेत मोठी, ते पण बिग साईज आहेत. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या आईची बाग आहे. त्याच्यामध्ये काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी लावून ठेवल्या आहेत. लिंबाचं झाड आहे, बोरकन वगैरे लावलं होतं. हे फुलांची झाडं पण लावलेत त्यांनी. आणि ह्या साईडनं बघू शकता तुम्ही हळदीचे पण झाड आहेत. थोडीशी साफसफाई करेल काही दिवसांत. आलो थांब. आता इथे काय घेतोय का तू इथलं?
विचार तिला.
तू सांग. आहे खताचे इथलं
नाही तर आतमध्ये घेऊन तुझा.
ठेवतो होते. ही पोरक्यान म्हणजे जमिनीतला करिंदा गावलाय आणि दोन लिंब गावले आहेत. एवढंच आपण आता गावलं गावलंय. तर मित्रांनो, आपण आता घरी निघालो आपल्या देवरुखला. तर आता थोडं जेवूया आणि आपण घरी निघूया. रेडी आपण झालो आहे, पटापट जेवूया आणि आपण आपल्या रस्त्याला जाऊन बघूया. मित्रांनो, आता मामाच्या गावाला आपण टाटा बाय बाय करूया. जाऊया आता आपल्या घरी. तिथून जायची इच्छा तर होत नाही, जेवढं राहील तेवढं कमीच वाटतं मला प्रत्येक वेळी. तरी पण आपल्याला आज जायचं घरी, तुळशी लग्न आहे. आता बघू, आता पुढचा प्रवास तुम्हाला आता बसचं वगैरे दाखवतो. आता इथून आपल्या अर्धाच चालत लागेल संगमेश्वरला चालत जायला. वाटेमध्ये जर रिक्षा भेटली आपण रिक्षाने जाऊ, नाहीतर आपण थेट चालत अर्धाच. नेक्स्ट साईडला आपण बघू शकता सहान आहे मामलेव गावाची. तर जाऊया आपण. खूप बरं वाटलं असतं, दोन दिवस इथं राहिलो होतो, छान वाटलं. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पंधरा मिनटं झाली आणि चालतोय, अजून पंधरा मिनटं लागणार खाली जायला. कोणच नाही इकडे, एकटाच चालतोय. इकडं पण सामसूम, इकडे पण सामसूम, चालत राहतोय एकटाच. बाकी दोन्ही साईडला घन्नाट जंगलच आहे. तरी गाव ठिकाणी आपल्या जगाच्या गोष्टी माहिती आहेत, तरी पण आपल्याला काही घाबरायला वाटत नाही, कारण लहानपणापासून आम्ही इकडे येत जातोय, तर आपल्या सर्व गोष्टी इकडच्या माहिती आहेत. एक रिक्षा गेले पाठी, ती जर रिकामी आली त्याच्यात बसून आपण बघा दोन मिनिटामध्ये आपण संगमेश्वर डेपोला पोहोचू. तर लगे रहो राहुल के साथ, Rahul_Gurav के साथ. बघूया पुढे काय काय तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. घरी जाऊन खूप काम आहे, ती पण तुम्हाला दाखवणार. चला let's go. आता आपण संगमेश्वर डेपोला पोहोचलो आहे. आता या संगमेश्वर डेपोचं नवीन काम चालू आहे, तर आपल्याला त्या साईडला आपल्या गाड्या लागतील. चला बघू पुढे जाऊन. फुल गर्दी गाडीला. आपण आता देवरुख डेपोला पोहोचलो आहे आणि आपली गाडी लेट आहे, तर मी त्या साईडला बसलो आणि आपल्याला तर टाइमपासला शेंगदाणे घेतलेत, मसाला शेंगदाणा. आणि ते मित्रांनो, आता आपण फायनली देवरुखमधनं बरोबर दीड तासानं आपल्याला बस गावली, आपली रत्नागिरी बस. बघू शकता देवरुख ते आपण जाऊया डायरेक्ट उतरा, तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बघा आपला. तर मित्रांनो फायनली मी आता माझ्या घरी पोचलो आहे. मग दाखवतो आता. खूप कंटाळा आला आहे, चार तुम्हाला समजत असेल गाड्या खूप लेट आहेत. आणि बघू शकता आपल्या घरी पोचलो आता आपण. आपलं घर पूर्ण साफसफाई करतोय. आणि मित्रांनो फायनल आता मी फ्रेश झालो आहे. घरी थोडासा चहा वगैरे नाश्ता केला आणि आता तुम्हाला दाखवतो तुळशीची तयारी. ह्या साईडला बघा थोडीशी साफसफाई चालू आहे. कोणी सजवलं नाही तुळस? प्रतीकने ना? तुळस वगैरे सजून रेडी आहे. आणि या साईडला आवला चिंच वगैरे आहेत. पण काय करतोयस? हम्म पल्लू चालतोयस. फायनली आपले तुळस रेडी झाले लग्नासाठी. बघू शकता आपण कशा प्रकारे रेडी केले. या साईडला दोन लाईट लावल्या, तर रात्री तुम्हाला बघायला भेटतील. रेडी झाले, बघू शकता पुढे कसा आहे लुक. गावाकडे अशा पद्धतीने तुला सजवली जाते. रोम माझ्या मारतोय. आता लग्न येतील तेव्हा तुम्हाला पुढचे मी दाखवतो कसं काय लग्न वगैरे करतात. तर मंडळी आता मी चाललोय आमच्या मारुतीच्या मंदिरामध्ये. तुळशीचं पहिलं लग्न आम्ही आमच्या मारुतीच्या मंदिरामध्ये सुरुवात लावतो आणि तिथून आम्ही घरोघरी जाऊन बाकीच्या तुळशीचे लग्न आम्ही लावायला सुरुवात करतो. तो व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायलाच भेटेल. तर let's go, आपण मंदिरामध्ये डायरेक्ट जाऊन भेटूया.
रामो रांजन संस्थितो गणपती सूर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. बलं चंद्र बलं देव विद्या बलं दैव बलं देव त्रैवत्मरागी सुमूर्त
तुळशी लग्न लावले जाते, तुम्ही दाखवू शकता तो पुढे तुम्हाला. तिकडून झाली आपल्या मोठ्या घरात, तर आपल्या इथे येते तुळशी लग्नाला. तुम्ही दाखवू शकतो इथून पुढून.
स्वीकारिली वंदना. आता एकच मागणे गज मंगलम शुभलग्नं.
राजा भीम रक्मिणी सनयनी देखोनी चिंता करे कन्या सगुण वरा नुकोरा कवणा सीम्या देजे आता एक पुत्र आता एक
नवरा त्यासी
त्यासी समर्पणे मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभ लग्न.
देवलग्नं सुदिनं देव ताराबलं
No, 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 no.
शुभमंगले स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्रे गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ब्राह्मोरांजनकृ संस्थितं कुर्या सदा मंगलम. विष्णुला कमला शिवसी गिरिजा कृष्णा जसी रुक्मिणी सिंधूला सरिता करुसी लतिका चंद्रा जसी रोहिणी रामा श्री जनकात्मजा प्रिया जसी सावित्री सत्यव्रता तैसी वधू सारिसे वरितसे हर्षवरासी आता कुर्या सदा मंगलम शुभलग्नं देवलग्नं देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैव बलं देव.
सावधान.
जरा लय गेला लाखाला लाखाची आग लागणार.
लागला याला. हा घे घे.
एक दोन तीन. सरळ गेलं पाहिजे. अरे एक नंबर कसला गेलो तो खतरनाक. अरे कुठं
पावसाचे नाद नाही करायचा, फुटतो गेला.
आजला होईल ना वरती?
नाही थोडी व्हिडिओच नाही केली.
आजला होईल ना वरती?
नाही थोडी व्हिडिओच नाही केली.
एक नाही नाही. एक.
ए आठवण नको रे, इथं आतमध्ये नको रे बाबा.
नाही तर खाली ठेव.
मला फालतू नको यार.